भरभरून प्रेम दिलं आणि त्यासाठी खरं म्हणजे आज जरी हा राजकीय व्यासपीठ नसला तरी तुमचं प्रेम जे आहे आणि त्या प्रेमापोटी आज तुम्हाला वाकून नमस्कार करतो. खऱ्या अर्थाने आज तुम्हाला हे वाकून नमस्कार एवढ्यासाठीच की मी सुरुवातीला सांगितलं की जरी आज हा राजकीय व्यासपीठ नसला तरी गेल्या 2 निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने आपण बघितलात की कशा पद्धतीने वादळ चालू होतं आणि या वादळाच्या समोर आपण आपल्या या मरोळमधून जे प्रेम आपल्या मुलावर दाखवलात, जे प्रेम आपण आपल्या दिरावर दाखवलात, जे प्रेम आपण आपल्या भावावर दाखवलात, त्याबद्दल खरापासून मी तुम्हाला मनापासून हात जोडून नमस्कार एवढ्यासाठीच करतोय की तुमचं हे प्रेम होतं म्हणून या वादळाच्या समोर मी उभा राहू शकलो, माझी मान उंच राहिली. ही फक्त केवळ आणि केवळ तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या प्रेमामुळे मी उभा राहू शकलो. त्याबद्दल मनापासून तुमच्या सर्वांचे आभार. आज अर्थाने जी परिस्थिती या निवडणुकीनंतर बघितल्यानंतर अनेकांना वाटलं की सावंत साहेब संपले. सावंत साहेबांना संपवण्यासाठी या निवडणुकीमध्ये काही लोकांनी जो विडा उचलला, पण मी आज मनापासून सांगेन की जोपर्यंत तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, माझ्यावर आहे, तोपर्यंत कोणीही संपवू शकत नाही, ह्याचा मला पूर्ण विश्वास आहे. आणि म्हणून मगाशीच मी सांगितलं की फार मोठं वादळ चालू होतं या विधानसभेमध्ये आणि त्या वादळाला असा वाटायला लागला की मी अंधेरी जिंकलो म्हणून मी मरोळ सुद्धा जिंकेन, पण त्या वादळाला हे माहित नाही की या मरोळची जनता फार वेगळी आहे, त्याचं प्रेम प्रमोद सावंतवर वेगळ्या पद्धतीने आहे. आणि म्हणून गेले 18 वर्ष ज्या पद्धतीने तुमची सेवा करतोय, म्हणून त्याच आशीर्वादामध्ये आज सर्व काही जरी निकाल वेगळा लागला तरी मरोळच्या जनतेने मला अभिमानाने माझी मान उंच करून ठेवलेली आहे. हे फक्त केवळ तुमचा आणि तुमच्या प्रेमापोटी, तुमच्या आशीर्वादाने हे मला मिळालं. आणि म्हणून मला भविष्याची चिंता नाही, मला त्याचा पुढे काय होईल मला माहित नाही, पण काही लोक जे आता सध्या बडबडायला लागले ते फक्त तुमच्या समोर ठेवू इच्छितो, हे एवढ्यासाठीच की पाण्याच्या लाईनीचं गेले सातत्याने अनेक वर्षापासून पाठपुरावा मी करतोय. मग ती बोरी कॉलनी असेल, शिव कॉलनी असेल, पोलीस कॅम्प असेल, याच्यासाठी सातत्याने भांडण्याचं काम प्रमोद सावंत हा तुमच्या आशीर्वादाने करतोय, तुमच्या ताकदीने करतोय. पण काही लोक फक्त होर्डिंग लावून सांगतायत की हे काम आम्ही करायला लागलोय. काही लोक सध्या रस्त्याची कामं, अहो एक रेशन कार्ड जर आपल्याला बनवायचं असेल किंवा घराचं लाईटचं बिल जर आपल्याला मीटर घ्यायचं असेल नवीन, तर त्याच्यासाठी अर्ज करायला लागतो, लागतो की नाही? एखादा नवीन मीटर बिल घ्यायचं असेल, लाईटचं मीटर घ्यायचं असेल तर अर्ज करायला लागतो. त्याला साधारण आज अर्ज केला आणि लगेच उद्या येतं का हो लाईटचं बी मीटर येतं का? आवाज येत नाहीये तुमचा? नाही ना? मग तुमच्या मुलांनी, तुमच्या भावानी गेले 2.5 वर्ष हा जो काही रस्ता बनतोय ना सिमेंट कॉन्क्रीटचा, या मरोळमध्ये, मग तो बोरी कॉलनीचा असेल, कदमवाडीचा असेल, चर्च रोडचा असेल, संभारी डॉक्टरचा असेल, सेंट लॉरेन्सचा असेल किंवा मरोळ मरोशी रोड फायर विकेट पासून पोलीस कॅम्पचा जो रस्ता आहे तो तुमच्या आशीर्वादाने गेले 2.5 वर्ष तुमची जी सून आहे हिने पाठपुरावा केलाय आणि त्याचा फळ म्हणून हे जे रस्ते आपल्याला बघायला मिळत आहेत. पण काही लोकांनी स्वतःचा फोटो छान दिसतो म्हणून बॅनरवर छापलंय आणि हे काम माझ्या प्रयत्नाने आणि मुंबई महानगरपालिकेच्या आशीर्वादाने होईल का हो? असं शक्य आहे का? आणि मग अशा माणसांना मला वाटतं तुम्ही सगळे हुशार आहात. येणाऱ्या महानगरपालिका सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. हे सगळं आटापिटा कशासाठी चाललंय. पण हे चालत असताना पुढचं सुद्धा सांगतो की आपण जे जे शब्द दिलाय, मी मुलगा म्हणून जे जे शब्द तुम्हाला दिलाय, तुमच्या सुनेने जे जे शब्द दिलाय, ते मी एवढंच सांगतो की या मरोळ मार्केट जे आहे आपलं मच्छी मार्केट बोरी कॉलनीच्या समोर, हे मार्केट सुद्धा तुमच्या आशीर्वादाने प्रमोद सावंतने पाठपुरावा करून तो पास करून घेतलाय. हे फक्त केवळ तुमचा आणि तुमचा आशीर्वाद आहे.
त्याचबरोबर मुंबई महानगरपालिकेचा जो दवाखाना आज बंद झालाय, तो नेलाय मंगला हॉस्पिटलमध्ये, तो सुद्धा ह्याचा एक भाग आहे. आणि ज्या वेळेला आपलं मरोळ मच्छी मार्केट तयार होईल, तेव्हा एक सुंदर दुमजली डिस्पेन्सरी आपल्याला इथे मिळणार आहे. हे केवळ केवळ फक्त तुमचा आशीर्वाद आहे आणि मिळणार आहे फक्त तुमच्यामुळे. त्याच्याच बाजूला आपलं मुंबई महानगरपालिकेचं मैदान आहे. हे मैदान सुद्धा पुन्हा एकदा गेले 35 वर्ष, म्हणजे 10 वर्ष माझी सोडली तर गेले 35 वर्ष कोणाचं राज्य मरोळमध्ये होतं हे तुम्हाला चांगलं माहिती आहे, मी काही सांगायची आवश्यकता नाही. पण तिथे काय परिस्थिती होती त्या मैदानामध्ये गेले 35 वर्ष हे तुम्हाला सुद्धा चांगलं माहिती आहे. आणि माझ्या मरोळच्या माझ्या माता भगिनी त्या भंडारवाड्यामध्ये राहतात, साईबाबा नगरमध्ये राहतात, शिवाजीनगरमध्ये राहतात, यांना चांगली परिस्थिती माहिती आहे की त्या मैदानाची काय हालत होती. आणि म्हणून ते मैदान सुद्धा आपण अतिशय चांगल्या पद्धतीने पुन्हा एकदा सुसज्ज बनवतोय. 2017 मध्ये ज्या वेळेला तुम्ही तुमच्या सुनेला निवडून दिलात त्यावेळेला आपण ते केलं आणि त्याचा लाभ गेले 7 वर्ष या भागातील माझ्या माता भगिनी घेत आहेत, ज्येष्ठ नागरिक घेत आहेत, माझे तरुण मित्र मैत्रिणी घेत आहेत, माझे बाळ मित्र घेत आहेत. पण ते मैदान ज्या वेळेला मी काढलं, तुमच्या हातात ज्या वेळेला मी मैदान बनवून दिलं, त्यावेळेला मी माझ्या मरोळच्या जनतेला एक शब्द दिला होता की या मार्केटमध्ये 8000 स्क्वेअर फीटचा एक चांगला असं हॉल माझ्या सामान्य माझ्या माता भगिनी ज्यांच्या मुलाची लग्न होतील, साखरपुडा होतील, बारसं होतील, असा एक हॉल तुमच्यासाठी तयार करून देण्यासाठी सांगितलेलं आहे. ही कामं तर मी केलेली आहेत म्हणून सांगतोय. मला वाटतं हे सांगण्याची आवश्यकता नव्हती, पण काय झालंय, सध्या बॅनरचे दिवस भरपूर आहेत. गेल्या 10 वर्षामध्ये मी काय केलंय की नाही? जर केलं असेल तर दोन्ही हात वर करा. तुमच्यासाठी या मरोळमध्ये मी काय केलंय की नाही? मग रस्ता असेल, पाणी असेल, गटार असेल, हे जर मी केलं असेल तर पुन्हा एकदा दोन हात वर करा. कारण हा व्हिडिओ माझे विरोधक बघतायत, त्यांना कळू द्या की माझ्या माय माऊली कशा माझ्या पाठीशी माझ्या बरोबर आहेत. अहो, तुमच्या आशीर्वादाने 2012 मध्ये मी नगरसेवक झालो, मी आयुष्यात माझ्या विसरणार नाही. आज या व्यासपीठावर जे काय उभे आहे ना, तो फक्त केवळ तुमचा आणि तुमच्या आशीर्वादाने मी उभा आहे, हे कदापि मी माझ्या आयुष्यात विसरू शकत नाही. पण जे सुदैवाने चुकून आज जे स्वतःला समजतायत आणि लगेच गल्लोगल्लीमध्ये फिरून जी भाषणं करतायत, या MIDCच्या लोकांनी त्यांना सुद्धा गेली 10 वर्ष दिली.
आणि त्या 10 वर्षामध्ये MIDC मध्ये काय परिस्थिती आहे, मग ते सुभाषनगर असेल, सुंदर नगर असेल, आमचा साळवे नगर असेल, उपाध्याय नगर असेल, कचऱ्याचे ढीग पडले आहेत. पण या मरोळमध्ये कुठेही कचऱ्याचा ढीग पडलेला नाहीये. सातत्याने आमचे मुंबई महानगरपालिकेचे कर्मचारी येऊन ते सकाळ असेल संध्याकाळ असेल ते कचरा उचलायचं काम करतात. अहो, आजही या सुभाषनगरमध्ये पाण्याचा प्रश्न आहे. लोकांना 400 रुपयाने पाणी दिलं जात आहे विकत. मला सांगावं माझ्या या माय माऊलीने, प्रमोद सावंतने गेल्या 10 वर्षामध्ये तुमच्याकडून पाण्यासाठी पैसे घेतलेत का? घेतलेत का? तर आवाज येऊ द्या. नाही ना? मग या सुभाषनगरमध्ये जे आता कदाचित जे स्वतःला म्हणतायत मी आणि मीच अंधेरीचा सगळं आहे, त्यांनी या सुभाषनगरमध्ये लोकांना पाणी हवं असेल तर 400 रुपये द्या अशी परिस्थिती आहे. आणि मग हे म्हणतात की मी भवानीनगरमध्ये पाणी दिलं, मी विजयनगरमध्ये दिलं, मी शिव कॉलनीमध्ये दिलं, मी रेन फॉरेस्टमध्ये दिलं, पंचवटीमध्ये दिलं. अहो, स्वतःचा वॉर्ड गेले 10 वर्ष तुमच्या हातात होता, तिथे सुद्धा तुमची सौभाग्यवती होती. मग त्यावेळेला तुम्हाला तिकडच्या लोकांना पाणी मुक्त म्हणजे पैसे मुक्त पाणी देऊ शकलात नाही. तुमचे एजंटच लोकांचे पाणीचे पैसे वसूल करतायत. मग या मरोळच्या जनतेला तुम्ही काय म्हणून देणार? हा माझा उघड चॅलेंज आहे. त्यांनी यावं समोरच्या माझ्या व्यासपीठावर उघडपणे मी प्रमोद सावंतने गेले 10 वर्षात काय काय केलं ह्याचा पाढा वाचून दाखवेल आणि तुम्ही गेल्या 10 वर्षामध्ये काय केलात MIDC मध्ये याचा पाढा वाचून दाखवेल. आणि म्हणून आजच्या या जरी राजकीय व्यासपीठ नसलं तरी मला आज हे आवर्जून का सांगायचं होतं का पुढची 6 महिने महत्वाची आहेत, कारण पुढच्या 6 महिन्यामध्ये कधीही मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लागेल. त्यांना वाटतंय की अंधेरी जिंकली म्हणजे मरोळ सुद्धा जिंकेल, पण मरोळ एवढा सहजासहजी आणि सोप्यापणाने जिंकता येणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे. अहो, मरोळचा आणि या माझ्या मायमाऊलींचा नातच वेगळं आहे. प्रमोद सावंतनी नगरसेवक म्हणून काम नाही केलं, तर प्रमोद सावंतच्या या घरातल्या प्रत्येक मायमाऊली इथे बसलेल्या आहेत, त्यांच्या प्रेमापोटी काम केलं. नगरसेवक म्हणून नाही तर त्यांचा मुलगा म्हणून काम केलं. आणि तुम्हाला ती जागा घेता येणार नाही, फार लांब. आणि म्हणून मला आज एवढंच सांगायचंय, तुमच्या प्रेमापोटी जरी आज माझ्याकडे शासकीय फंड नसला, माझ्याकडे अधिकार नसला, तरी तुमचा प्रेम आणि आशीर्वाद माझ्या बरोबर आहे.
तुमचं प्रेम आणि आशीर्वाद हा मला शासकीय फंडपेक्षा सुद्धा खूप मोठा आहे, खूप मोठा आहे. कारण तुमची जी ताकद आहे, तुमचा आशीर्वाद आहे, ही खरी अर्थाने माझी ताकद आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा त्यांना दाखवून देईन की माझ्या मरोळच्या मायमाऊलींनी जर ठरवलं ना तर तुमचं वादळ सुद्धा आम्हाला थांबवू शकणार नाही, एवढं खास करून मी सांगू इच्छितो. आजच इलवडेकर ही बातमी बघितली टीव्हीवर, तुमच्यापैकी किती जणांनी बघितली? आपल्या लाडक्या बहिणीला आपल्या लाडक्या सरकारने किती जणांना लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये पैसे आले हो? जरा हात वर करा बघूया. 25%. आता पुढचं सांगतो, 5 लाख माझ्या लाडक्या बहिणींना अपात्र करायचं काम या लाडक्या सरकारने केलेलं आहे. म्हणजे पुढचा धोका लक्षात ठेवा फसव्या सरकारकडून. आणि म्हणून हरकत नाही, अनुदान तर सगळ्यांनी घेतलंच पाहिजे. जरी लाडक्या बहिणी असल्या तरी त्या माझ्या सुद्धा आहेत, माझ्या मायमाऊली आहेत, त्याच्यामध्ये त्यांना मिळालंच पाहिजे. पण निवडणुकीला एक सांगायचं आणि निवडणूक झाल्यानंतर दुसरं रूप दाखवायचं, असं सरकार तुम्हाला हवंय का? नको ना. मग येणाऱ्या काळामध्ये आपल्याला यांची यांना दाखवायची आहे. आणि म्हणून आतापर्यंत जे प्रेम तुम्ही मला दिलात, जो विश्वास माझ्यावर दाखवलात, जरी सरकार राज्यात नसलं तरी तुमची ताकद एवढी आहे आणि ती जी तुम्ही मला दिलात, या ताकदीने मी अनेक गोष्ट जरी मी माझ्याकडे शासकीय फंड नसला तरी सुद्धा करू शकतो आणि करणार, हे 100% तुम्हाला इथे मी विश्वास देतो. आज खऱ्या अर्थाने जागा थोडी कमी पडली, थोडस मनामध्ये एक दुःखही राहिलं की वर्षातून जो हा कार्यक्रम आपण करतो तो खऱ्या अर्थाने एक जोशात आणि जल्लोषात असतो. पण नक्कीच या कार्यक्रमाची पुन्हा उणीव म्हणजेच आपल्या महिलांचा जो सौभाग्यवती आपला जो काही पैठणीचा कार्यक्रम आहे तो आपण केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, हे मी तुम्हाला 100% पुन्हा इथे शब्द देतो. आणि आजपर्यंत दिलेला प्रत्येक शब्द पूर्ण केलेला आहे गेले 14 वर्ष नगरसेवक म्हणून काम करत असताना. आणि म्हणून आज एवढंच सांगेन की जरी आज हा कार्यक्रम घेतला नाही तरी राजू भाऊनी सांगितलं, प्रियंकाने सांगितलं की एक छोटासा कार्यक्रम आपण हा घेतला, हा एवढ्यासाठीच की तुम्ही गेले 12 महिने 365 दिवस सातत्याने जे काही काम करता, सातत्याने आपल्या कुटुंबाला ज्या पद्धतीने आपण सेवा करत असता, आपण कुटुंबासाठी धडपड करत असता, त्याच्यामध्ये एक विरंगुळा म्हणून आज हा छोटासा गाण्यांचा कार्यक्रम खऱ्या अर्थाने आपण करतो नेहमी, त्याच्यापेक्षा फार फार छोटा कार्यक्रम आहे. पण याची उणीव आणि याची जाणीव मला दोन्ही आहे. पण नक्कीच पुढच्या काही काळामध्ये आपण चांगली जागा आपल्या मरोळमध्ये बघून आपण तो कार्यक्रम पूर्ण करू, जेणेकरून महिलांचा खरं म्हणजे तो सन्मान आहे आणि मी तो केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, नक्कीच तुम्हाला मी सांगतो. कारण तो कार्यक्रम म्हणजे आपली शान आहे आणि तो शान आपण पुन्हा एकदा या भागामध्ये आपण मिळवू आणि तुम्ही त्याचा सन्मान कराल एवढी मला खात्री आहे. आणि पुन्हा पुन्हा जाता एकदा तुम्हाला सर्वांना मनापासून धन्यवाद देईन. मला वाटतं की राजूभाऊनी सांगितलं की हा जो काय वाण द्यायचा जो कार्यक्रम आहे, आपण सगळ्यांनी जाग्यावरच बसा, घाई गडबड करू नका. 15 मिनिटाचा कार्यक्रम आहे शिल्लक. तुमच्या जागेवर तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी पोचल्या जातील. मागून आलायत म्हणून पुढे येऊ नका आणि पुढे आहात म्हणून घाई करू नका, कारण आपला कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने होईल. तुम्ही जागेवर बसला तर इथून सहज आपल्याला बाहेर निघता येईल. ग्राउंडवर सुद्धा जेवढे बाहेर रोडवर आहेत तेवढेच ग्राउंडवर माझ्या माता भगिनी, माझ्या माय माऊली बसलेल्या आहेत. म्हणून हात जोडून विनंती आहे, एकाला सुद्धा रिकामा हात पाठवणार नाही. विश्वास आहे ना? नक्की. त्याच्यामुळे फक्त 15 मिनिटं मला द्या, कारण तुम्ही 2 तास साधारण मला दिलात, अजून एक 15 मिनिटं तुमची मला पाहिजेत. आणि मला पुन्हा एकदा जाता जाता एवढंच सांगायचं आहे की तुमचा आशीर्वाद, तुमचं प्रेम असंच राहील. या सर्व उभं असलेल्या व्यासपीठावर सर्व माझे सहकारी आणि आज विशेषतः ही जी काय ओळख मला मिळाली ती तुमची आणि तुमच्यामुळे मिळाली. मी आज माझ्या पक्षाचा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा या भागामध्ये नाहीतर तुमच्या आशीर्वादाने पूर्ण अंधेरीमध्ये करतोय, हे केवळ फक्त तुमचं आणि तुमच्या आशीर्वादाने. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.